नमस्कार, Kranti news network चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमच्या चॅनल लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. मी गणेश सातपुते. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मुंबईकडून परतूरकडे मांस व हाडं घेऊन जाणारा ट्रक एम एस तेरा सी यू सोळा बावीस ट्रक असून हा ट्रक अंबड चौफुली येथे पकडण्यात आला. यावेळी तालुका पोलीस ठाणे व कदीम जालना पोलीस ठाणे यांना यश आले व D Y S P Anant Kulkarni साहेब व नागरे साहेब यांनी माहिती दिली. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
आहे आणि किती आरोपी ताब्यात घेतले?
आज सकाळी एम एस तेरा सी यू सोळा बावीस ही गाडी अंबड चौफुली इथं काहीतरी आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली आणि त्यावरून आमचे तालुका जालना पोलीस स्टेशनचं पथक जवळच होतं. त्यांनी ते गाडींना तपासलं असता त्या गाडीमध्ये हाडं मिळून आलेली आहेत जनावराची. त्याचे नेमकी कोणत्या जनावराची हाडं आहेत याबाबत आम्ही शोध घेत आहोत. परंतु त्यामध्ये खूप उग्र वास येत होता आणि वाहतूक त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं नव्हतं आणि धोकादायकरित्या वाहतूक करत होता. म्हणून प्रथमदर्शनी या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, म्हणून त्याच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल करत आहोत. वेटरनरीचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्यांच्याकडून सॅम्पल काढून त्याची डी एन ए तपासणी करून तो नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत याबद्दलचा तपास आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये तशा पद्धतीने सेक्शन साईड होतील. सध्या दोन संशयित, गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर आपल्या ताब्यामध्ये आहे, त्यांच्याकडे आम्ही विचारपूस करत आहोत.
अं, गाडी.
प्राथमिक माहितीवरून गाडी मुंबई येथून परतूर येथे चाललेली होती अशी माहिती मिळालेली आहे.